नमस्कार, अदालत टाइम मधून सलोनी ठाकूर. शुद्ध अन्न सुरक्षा विषयक जनजागृतीसाठी सुराज्य अभियानाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. जळगाव, दिनांक 15 ऑक्टोबर 2025. सुराज्य अभियान या हिंदू जनजागृती समितीच्या सामाजिक उपक्रमांमार्फत जळगाव जिल्ह्यात अन्न सुरक्षा आणि शुद्धतेबाबत जनजागृती मोहिमेची मागणी करण्यात आलेली आहे. या संदर्भात संस्थेचे जिल्हाधिकारी आणि अन्न व औषध प्रशासन अधिकाऱ्यांना निवेदन सादर केलेले आहे. निवेदनात म्हटले आहे की, भारतीय अन्न सुरक्षा व मापक अधिकरण FSSAI यांनी 23 सप्टेंबर 2025 रोजी संपूर्ण देशभर अन्न सुरक्षितता विशेष परीक्षण सप्ताह आयोजित केलेला होता. जळगाव जिल्ह्यातही हा उपक्रम राबवण्यात यावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. अभियानाअंतर्गत जिल्ह्यातील पेढे, बेकरी, मिठाई विक्रेती, रेस्टॉरंट, हॉटेल आदी ठिकाणी विक्रीस असलेल्या अन्नपदार्थांची तपासणी करण्यात यावी. अशुद्ध, कालबाह्य आणि भेसळयुक्त वस्तूंवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. तसेच नागरिकांमध्ये स्वच्छता, पोषण आणि आरोग्यदायी आहाराबाबत जनजागृती करणे आवश्यक आहे असल्याचे सुराज्य अभियानाचे मत आहे. संस्थेचे प्रतिनिधी म्हणाले की, सणासुदीच्या काळात मिठाई, नमकीन आणि दुग्धजन्य पदार्थांमध्ये भेसळीचे प्रमाण वाढते. त्यामुळे अशा विक्रेत्यांवर तातडीने छापे घालून ग्राहकांचे आरोग्य सुरक्षित ठेवावे. निवेदनात केलेल्या प्रमुख मागण्या: मिठाई, दुग्धजन्य व इतर खाद्यपदार्थांचे विशेष नमुना तपासणी मोहीम राबवावी. अन्न विक्रेत्यांना FSSAI परवाना सक्तीचा करावा. जनतेमध्ये शुद्ध अन्न सेवनाबाबत जनजागृती मोहीम हाती घ्यावी. या निवेदनावर सुराज्य अभियानाच्या कार्यकर्त्यांनी स्वाक्षरी करून जिल्हाधिकाऱ्यांना ते सादर केले. आज हिंदू जनजागृती समितीच्या सुराज्य अभियान अंतर्गत जळगावचे नूतन जिल्हाधिकारी श्री राहुल घुगे आणि उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राजेंद्र वर्मा यांना महत्त्वपूर्ण मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये पुढील मागण्यांचे समावेश होता. सणासुदीच्या काळात FSSAIच्या परिपत्रकात दिलेल्या नियमावलीचे जिल्ह्यात काटेकोर पालन व्हावे, जेणेकरून नागरिकांना आरोग्याशी संबंधित अन्न सुरक्षेचे उल्लंघन होणार नाही. दिवाळीच्या काळात खासगी ट्रॅव्हल वाहनांकडून होणारे वारेमाप भाडेवाढ थांबवावी, जेणेकरून सामान्य जनतेची आर्थिक लूट होणार नाही. या प्रसंगी हिंदू जनजागृती समितीचे साधक श्री दुर्गाप्रसाद पाटील, श्री माधव सावकाडी आणि श्री राहुल घुगे चिंचोली उपस्थित होते. सुराज्य अभियानाअंतर्गत या निवेदनाद्वारे प्रशासनाला सामाजिक न्याय आणि नागरिकांच्या हक्काचे रक्षण करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. हिंदू जनजागृती समिती जनतेच्या सुराज्यासाठी कटिबद्ध. याचबरोबर बातमीपत्र संपले.